नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो दोन हजार बावीस आणि तेवीस मध्ये शेतकऱ्यांच्या शेतामधील सोयाबीन आणि कपाशी पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. तर मग आता याचं अनुदान म्हणून राज्य सरकारने शेतकऱ्यांना एका हेक्टरपेक्षा कमी शेती जर असेल तर एक हजारापासून ते पाच हजार रुपयापर्यंत शेतकऱ्यांना मदत सुद्धा जाहीर केली होती किंवा एका हेक्टरपेक्षा जास्त शेती जर असेल तर दहा हजार रुपयापर्यंत सुद्धा राज्य सरकारने या शेतकऱ्यांसाठी मदत जाहीर केली होती. तर या संबंधित अर्ज सुद्धा शेतकऱ्यांनी कृषी सहाय्यक यांच्याकडे जमा केले आहेत आणि याचे अर्ज सुद्धा भरून पूर्ण झाले आहेत. तर मग आता शेतकऱ्यांना या पैशाची प्रतीक्षा लागली असून शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम कधी पडणार असा मोठा गंभीर प्रश्न शेतकऱ्यांच्या मनावर घर करून राहिला असेल. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओचा थंबनेल पाहून तुम्हाला वाटलं असेल की आता याची Kyc नेमकी करायची कशी. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ज्या शेतकऱ्यांचं नाव यादीमध्ये समाविष्ट होतं त्या शेतकऱ्यांना जर आता हे अनुदान मिळवायचं असेल तर त्यांना Kyc करणं सुद्धा बंधनकारक झालं आहे. तर मग आता ही Kyc कशी करायची? तर मित्रांनो, Kyc तुम्ही घरबसल्या तुमच्या मोबाईलद्वारे सुद्धा करू शकता किंवा तुम्हाला जर शक्य होत नसेल तर मी माझ्या या व्हिडिओच्या स्क्रीनवर माझा व्हॉट्सअप नंबर सुद्धा दिला आहे, या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुमची Kyc घरबसले सुद्धा करू शकता किंवा मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा नंबर दिला आहे, या त्या नंबरवर सुद्धा तुम्ही कॉल करू शकता. तर मित्रांनो, आता ही Kyc कशी करायची संपूर्ण अपडेट माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात. तर मित्रांनो, चला करूया या व्हिडिओला सुरुवात.
तर मित्रांनो, सोयाबीन आणि कपाशी अनुदान मिळवण्यासाठी आपल्याला Kyc करणं बंधनकारक आहे. तर सर्वप्रथम आपण संपूर्ण माहिती अगोदर समजून घेऊ. तर मित्रांनो, गुगल क्रोमवर जायचं आहे. गुगल क्रोमवर गेल्यानंतर आपल्याला जी लिंक आहे ती लिंक टाकून घ्यायची आहे. त्याची लिंक खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळून जाईल. तर मित्रांनो, लिंक टाकल्यानंतर अशा प्रकारे या ठिकाणी एक नवीन पेज ओपन होईल. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तुम्हाला दोन ऑप्शन दिसेल, लॉग इन आणि डिसबर्समेंट स्टेटस. तर या ठिकाणी लाल अक्षरात जोही शब्द असेल त्यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचा आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी एक नवीन पेज पुन्हा ओपन होईल. पेज ओपन झाल्यानंतर या ठिकाणी आधार नंबर आपल्याला टाकून घ्यायचा आहे, जो की आपल्या आधार कार्डला जोही मोबाईल नंबर लिंक असेल तो मोबाईल नंबरवर एक ओ टी पीसुद्धा येणार आहे. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला आधार नंबर टाकायचा आहे आणि समोर कॅप्चा कोड टाकण्यासाठी एक बॉक्स दिसेल, त्या बॉक्समध्ये आपल्याला कॅप्चा कोड जसाचा तसा भरून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी ओ टी पी ऑप्शनवर क्लिक करून गेट आधार ओ टी पीवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आपल्या आधार कार्डला जोही मोबाईल नंबर लिंक असेल त्या मोबाईलवर एक सहा अंकी ओ टी पी येणार. तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी रिकाम्या बॉक्समध्ये टाकून ओ टी पी व्हेरीफायसुद्धा करून घ्यायचा आहे.
तर मित्रांनो, ओ टी पी टाकल्यानंतर त्यानंतर ओ टी पी जुळल्यास आपली Kyc पूर्ण झाली असे समजायचं आहे. अन्यथा काही प्रॉब्लेम जर असेल तर हा पर्याय पुन्हा आपल्याला वापरून पाहायचा आहे. तर मित्रांनो, त्याआधी काही महत्त्वाच्या सूचनासुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. जे शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनामध्ये नोंदणी केलेली आहेत त्यांना या योजनेमध्ये ई Kyc करण्याची आवश्यकता नाही, त्यांना डायरेक्ट लाभ हस्तांतरण करण्यात येणार आहे. त्याचबरोबर कृषी विभागाने प्रसिद्ध केलेल्या यादीमधील शेतकऱ्यांनाच Kyc करावी लागेल, त्याशिवाय त्यांना लाभ हस्तांतरण करता येणार नाही. आणि ज्या शेतकऱ्यांच्या आधारशी मोबाईल क्रमांक लिंक नाही त्यांनी आपल्या जवळील सी एस सी किंवा महाई सेवा केंद्रावर जाऊन बायोमॅट्रिक पद्धतीने आपली Kyc पूर्ण करून घ्यायची आहे. तर या अनुषंगाने बऱ्याच फसव्या लिंकसुद्धा पाठवले जाऊ शकतात, त्यामुळे शेतकरी बांधवांनी आपला आधार क्रमांक आणि ओ टी पी कोणत्याही अनोळखी व्यक्तीसोबत शेअर करू नये याची शेतकरी बांधवांनी दक्षतासुद्धा घ्यायची आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला Kyc तुमच्या घरबसल्या सुद्धा मोबाईलवर करता येते. जर तुम्हाला करणं शक्य होत नसेल तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करून Kyc घरबसल्या सुद्धा करू शकता. जर तुम्ही Kyc केली नाही तर तुम्हाला ही अनुदानाची रक्कम मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ तुमच्या फायद्याचा असेल तर व्हिडिओ तुम्ही नक्की सेव्ह सुद्धा करू शकता. आणि मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायचा आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला भेटत.